या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. शारदीय नवरात्र उत्सव सुरू झालेला आहे. तर आज आहे दुसरी माळ, तर आज आहे मंगळवार. निमित्ताने आज आपण बघा काय होतं ना की प्रत्येक वेळेस आपण ठरवतो की आपल्याला बघा या नवरात्रीमध्ये चौदा दुर्गा सप्तशती पाठ करायचा आहे की किंबहुना पाच बघा पाठ करायचे आहेत, सात पाठ करायचे आहेत. मग आपण आपण एक वेळ ठरवून घेतो की आता बघा सोमवारी मला नाही जमलं, मंगळवारी पण नाही जमलं, मग मी बुधवारी दोन पाठ करेल असं आपण ठरवतो आणि त्या पद्धतीने आपण पाठ करत असतो. दुर्गा सप्तशती पाठ आपण करत असतो. पण आज मंगळवार आहे, तर आज आपल्या कुळदेवीचा वार आहे, तर याचाच अवचित साधून आज काही सेवा आहेत ज्या तुम्हाला बघा करायच्या आहेत, तर त्या कुठल्या सेवा आहेत तेच बघूया. तर सगळ्यात आधी तुमच्या पहिल्या माळेला जरी बघा तुमचं काही कारणाने जरी बघा दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य झालं नाही, तर नक्कीच तुम्ही बघा आज म्हणजेच दुसऱ्या माळेला तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करावं. तर बघा आज देवी ब्रह्मचारिणीची आपल्याला पूजा करायची असते, तर त्यातल्या त्यात मंगळवार असल्यामुळे आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ करायचा आहे. भले भले तुम्हाला पहिल्या माळेला कुंकुमार्चनची सेवा करणं शक्य झालं नाही, तर आज बघा आवर्जून कुंकुमार्चनची सेवा प्रत्येकाने आई भगवतीच्या चरणी रुजू करावी. आणि त्याच्याचबरोबर ज्यांना काहीही करणं शक्य होणार नाही, तर आज मंगळवार आहे, तर आज तर बघा कमीत कमी तुम्हाला सिद्धकुंजिका स्तोत्रमचं अगदी अगदी एक पाठ करा, अकरा वेळा तुम्ही पठण करू शकता, पाच वेळा तुम्ही पठण करू शकता, जसं तुम्हाला जमेल तर तुमच्यानुसार बघा तुम्ही सेवा करा. तर आज मंगळवार असल्यामुळे सेवा मात्र चुकवू नका. तर सेवा काय आहे, तर जसं तुम्हाला माहिती आहे, तर तुमची कुठलीही कुळदेवी असेल तरीसुद्धा या सगळ्या सेवा तुम्ही करू शकता. तर अर्थात मासिक धर्म सूतक विटळ असेल तर तुम्हाला सेवा करता येणार नाहीत, मग अशा वेळेस नामस्मरण करा. आता काही कारणाने बघा ताई आम्हाला बघा सिद्धकुंजिका स्तोत्रम पठण करता येत नाही किंवा बघा वाचायला अडचण आहे, तर आम्हाला बघा मराठी पण वाचता येत नाहीत किंवा बघा आम्हाला वाचताच येत नाहीत, मग अशा वेळेस तुम्ही बघा नवार्ण मंत्र माहिती आहे ना, तुमची अगदी कुठलीही कुळदेवी असेल तरीसुद्धा तुम्हाला ओम मॅम रीम क्लीम चामुंडाय बिचे, ओम मॅम रीम क्लीम चामुंडाय बिचे या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे. तर आजचा दिवस बघा अजिबात चुकवायचा नाही. मंगळवारी दुसरी माळ तेवीस तारखेला आहे. आता आज दोन विड्याच्या पानाचा अतिशय सुंदर उपाय तुम्हाला मी सांगणार आहे, किंबहुना ती सेवाच आहे जी तुम्हाला करायची आहे. तर सेवा काय आहे, तर तुमच्याकडे ना तर दोन विड्याची पानं पाहिजेत, ज्याला आपण बघा खाऊची पानं म्हणतो, तर काही ठिकाणी याला बघा खाऊची पानं पण म्हणतात. तर हे विड्याची पानं तुम्हाला दोन घ्यायची आहेत. तर सेवा कोणीही करू शकतो. एखादीला जर मासिक धर्म असेल तर अर्थात बघा तिने त्यांच्या मुलीकडून किंवा पतीकडून बघा घरात कोणीतरी असेलच ना तर सेवा करणारे, तर तुम्ही त्यांच्याकडून करून घ्या. तर बघा दोन विड्याची पानं घ्यायची आहे, त्याच्यावर बघा रीम ओम मॅम रीम क्लीम चामुंडाई बीचे मधला रीम आता बघा कसं लिहितो, तर बघा र काढतो आणि तो थोडासा अर्धा काढतो, म्हणजे र आपण बघा ह काढतो आणि त्याला बघा आता जर आपण असं बघायला गेलं तर र असतो आणि त्याचा पाय बघा थोडासा तोडायचा काढायचं होतं, पण काही ठिकाणी बघा रीम होतो, म्हणजे मग हा बघा लंगडा केला जातो संस्कृत भाषेमध्ये. ज्याचं संस्कृत होतं तर त्यांना माहिती आहे की बघा लंगडा असा त्या मचा पाय मोडला जातो आणि आपल्याला बघा असं नाही काढायचं. जसं तुम्हाला बघा इथे फ्लॅश होत असेल तर रीम काढायचा आणि वरती बघा त्याच्यावर तुम्हाला टिंब या पद्धतीने तुम्हाला बघा पानाच्या पुढच्या बाजूला हे काढायचं आहे. तर बघा ते कशाने काढायचं, तर बघा तुम्ही कुंकवाने काढा. आता बघा ते कुंकामध्ये बघा तुम्ही एखादी काडी तुम्ही डीप करा आणि त्याने बघा काडीने तुम्ही रीम काढू शकता. आणि आता बघा कुंकामध्ये तुम्ही हात बुडवून पण डीप करून बघ तो तुम्ही बघा बोटाच्या साहाय्याने तुम्ही काढू शकता, नाहीतर मग तुम्ही तुम्ही काडीने पण रीम काढू शकता. जसं तुम्हाला कम्फर्टेबल होईल तर तसं करू शकता. तर दुपारी करा, संध्याकाळी करा, अगदी रात्री कामानिमित्त जरी तुम्ही बाहेर असाल तरीही तुम्ही रात्रीसुद्धा ही सेवा केली तरी चालेल. तर दोन ठिकाणी बघा तुम्हाला काढायचं आहे. माझ्याकडे बघा विड्याची पानं याला अशी बघा मी दोन रीम काढणार आहे. आता बघा जिथे घटस्थापना केलेली आहे ना, तर ताई आमच्या घरात घटस्थापना केली जात नाही, तर नवरात्रीच्या कालावधीमध्ये तुम्ही मी ज्या काही सेवा सांगणार आहे ना, तर उपाय सांगणार आहे ना, तर तुमच्या घरात घटस्थापना असो किंवा नसो, पण तुमच्या घरात कुळदेवीचा फोटो मूर्ती असणार आहे आणि तिथे बघा तुम्हाला हे दोन विड्याची पानं ठेवायचे आहेत. आणि ते कसं ठेवायचे आहेत, आता बघा मी रीम काढला तर रीम काढल्यावर बघा दोन्ही पण बघा पानांना मी हळद कुंकू अक्षदा लावणार आहे आणि धूपदीप ओवळणार आहे आणि दोन्ही पण पानं बघा एकावर एक ठेवायचे आहेत आणि घटाच्या समोर तुम्ही ठेवावं. आता बघा हे तुम्ही उजव्या बाजूला ठेवा, डाव्या बाजूला ठेवा, मध्ये ठेवा, जिथे तुम्हाला जागा असेल ना तर तिथे ठेवा. हे ठेवून झाल्यावर आज ब्रह्मचारिणी देवीची पूजा करायची आहे. प्रथमं शैलपुत्रीं च द्वितीयं ब्रह्मचारिणी. आज दुसरा दिवस आहे तर ब्रह्मचारिणी देवीची पूजा करायची आहे. आता ब्रह्मचारिणीचा एक बीजमंत्र आहे जो तुम्हाला म्हणायचा आहे, तर तो काय आहे, तर रीम श्रीम अंबिकाये नमः, रीम श्रीम अंबिकाये नमः या मंत्राचा तुम्ही मंत्र जप तुम्ही एकशे आठ वेळा केला तरी अतिशय उत्तम. सोन्याहून पिवळं नाही शक्य होत तर तुम्ही एकावन्न वेळा, एकवीस वेळा, अकरा वेळा, तर अकरा वेळा म्हणजे बघा फारच कंजूसपणा होतो. सेवाच एकवीस वेळा करा किंवा एकावन्न वेळा करा. ते कसं करायचं, तर विड्याची पानं देवीसमोर ठेवायची, हात जोडायचा आणि जो काही मंत्र सांगितलेला आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. आणि हे करून झाल्यावर जेव्हा आपण बघा घटाचं विसर्जन करतो ना, तर तेव्हा हे विड्याची पानं त्या घटाबरोबर विसर्जन करायची. ब्रह्मचारिणी देवीची पूजा केल्यावर आपल्यामध्ये पण जो काही आपलं संतुलन आहे, मानसिक जो काही आपलं संतुलन आहे तर ते कमी होतं आणि ब्रह्मचारिणी देवीची पूजा केल्यावर आयुष्यात कधीही कुठल्या अडचणी, संकट, दुःख येत नाहीत. प्रत्येक गोष्टीवर मात करण्याची क्षमता आपल्याला प्राप्त होते. आई भगवतीची सेवा करण्याचं खूप मोठं फळ आपल्याला मिळत असतं. मी नेहमी म्हणत असते की या शारदीय नवरात्र उत्सवामध्ये देवी तत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं आहे आणि ते आपण किती प्रमाणात आपल्याकडे घेऊन असं बघा झालेलं आहे. मग ते प्रत्येक जणांनी सेवा करून, मग सेवा कुठली पण असेल तर जसं आपल्याला बघा जमेल तर त्या पद्धतीने सेवा करतो. पण मला माहिती आहे की माझ्या सगळ्या महिला महिलांना, भगिनींना थोडेसे हाल होतात आपल्याला सेवा करत असताना. कारण बघा माझ्यावरून सांगते की घरातली कामे असतात, मुले असतात, एवढं ते सगळं करून होतं की आपण आई करून घेते तर कोणाकडून किती करून घ्यायचं हे सगळं परमेश्वराच्या हातात असतं. तरी पण बघा आपण सेवा करतो आणि खरं सांगू, जेव्हा सेवा करतो तेव्हा ती सेवा करून किती पण ताण आहे तर सेवेच्या आधी बघा चिडचिड होते, कधी तर बघा बऱ्याच काही गोष्टी होतात. मग जेव्हा सेवा करून किती भारी वाटतं असं बघा आज माझ्याकडून एक पाठ झालेला आहे, आज मी कुंकुमार्चन केलेलं आहे, तर एवढं सगळं असताना पण मी बघा माझ्याकडून सेवा झाली तर तो आनंद मोठा आहे. आणि खरं सांगू का की आई भगवतीची सेवा करून हा आनंद मिळतो, हा आनंद लाख मोलाचा आहे. म्हणून या आनंदामध्ये सगळ्यांनी सहभाग व्हावं आणि सगळ्यांनी जास्तीत जास्त सेवा करावी. कधी बघा बोलता बोलता हे दहा दिवस निघून जातील ना समजणार पण नाही. म्हणून बघा घरातली कामे पटपट आवरून तर या नऊ दिवसामध्ये जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.